Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल लागल्यानंतर आता सर्वांचं लक्ष राष्ट्रवादीकडे आहे. राष्ट्रवादी शरद पवार आणि अजित पवार समर्थक असे दोन गट पडले आहेत. दोन्ही गटाची आमदार अपात्रता प्रकरणी सुनावणी सुरू आहे. ज्याप्रमाणे शिवसेनेचा निकाल लागला तसाच राष्ट्रवादीचाही लागेल का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. त्यावर अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
हे बघा, याच्यामध्ये थोडासा आणखीन फरक आहे. अजित पवार राष्ट्रवादी गटाच्या बाबतीमध्ये तिकडे जे आहे ते व्हीप जे आहेत ते बदलले. कोणी व्हीप काढले, कोणी आदेश दिले, कोणी काय केलं, या अशा अश- असंख्य अनेक गोष्टींची जी आहे चर्चा त्या केसमध्ये शिंदे गट आणि उद्धवजी ठाकरे यांच्या बाबतीमध्ये होता. इथे आमच्या इथे ती परिस्थिती नाही आहे. आमचा पूर्वीचा जो व्हीप आहे तोच आता व्हीप आहे. आम्ही व्हीप बदललेलाच नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निश्चितपणे फार मोठा फरक आहे.
साहेब, काही धाकधूक वाटते त्या प्रकरणी की आपला निकाल कसा, आपला कौल कसा होईल, आपला निकाल कसा होईल, अशी काही धाकधूक?
नाही नाही असं आहे की व्हीपचे और कालसुद्धा जे आहे त्यांची बरीचशी चर्चा, व्हीप कोण, व्हीप व्हीपने दिलेले जे काही आदेश आहेत ते बरोबर आहे का, दुसऱ्या व्हीपने दिलेले आदेश बरोबर आहेत का, व्हीपची नेमणूक बरोबर आहे का, ह्या सगळ्या ह्याच्या भोवती ज्या असंख्य गोष्टी फिरत होत्या त्या आपण पाहिलं. इथे आता हा भागच नसल्यामुळे जो आहे मला असं वाटतं की आमच्या बाजूची जे आहे बाजू जी आमची फार मोठी भक्कम आहे, कारण आमचा व्हीप बदललेलाच नाही. जो व्हीप दोन ग्रुप व्हायच्या अगोदरपासूनचा होता तोच व्हीप आतासुद्धा आहे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.